आपल्या प्रत्येकाच्या घरी अशा भरपूरशा टाकाऊ वस्तू असतात ज्या बरेचदा आपण अनावश्यक म्हणून फेकून देतो, पण त्याचाच उपयोग करून बरेचदा आपण आपल्या छोट्या छोट्या समस्या सोडवू शकतो. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत टाकाऊ वस्तूचा खूपच मस्त रियूज शेअर करणार आहे. त्यामुळे फक्त एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजकाल ना कपाट ऑर्गनाईज करण्यासाठी मार्केटमध्ये सुंदर सुंदर ऑर्गनायझर उपलब्ध आहे. बरेच जण ते घेतातही, पण काही जण असे असतात ते अफोर्ड करू शकत नाही. तर त्यासाठी तुम्ही या वस्तूचा खूप मस्त उपयोग करू शकता. आपल्या प्रत्येकाच्याच घरी अशा प्रकारचे कार्डबोर्ड बॉक्सेस कधी ना कधी येतातच, तर त्याचाच उपयोग करून आपण एक सुंदरसं ऑर्गनायझर बनवणार आहोत, जे बनवायलाही अगदी सोपं आहे. अगदी 5 मिनिटात हे ऑर्गनायझर बनतं. तर आपल्याकडे जर कुठलीही जुनी टी शर्ट असेल ना, तर त्याचा स्लीव्जवाला एरिया आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कार्डबोर्डला जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे ना त्यानुसार घालून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही फॅब्रिक ग्लूच्या हेल्पने किंवा ग्लू गनच्या हेल्पने ही जी एक्स्ट्रा टी शर्ट आहे ना ती मागच्या साईडला व्यवस्थित स्टिक करून घ्यायची आहे, नाहीतर मग सुई धाग्याच्या हेल्पने तुम्ही शिवून देखील घेऊ शकता. त्यानंतर जो आतला भाग असतो ना तो ओपन असतो, तर तो देखील आपण कुठल्या ना कुठल्या वस्तूने पॅक करायचा आहे. तर इथे मी काय केलं आहे की जो खालचा बेस आहे या कार्डबोर्ड बॉक्सचा, त्या साईजचाच एक कार्डबोर्ड मी कट करून घेतला. त्याला ना मला कशाने तरी रॅप करावं लागेल. तुम्ही वाटेल तर इथे कापडाने रॅप करू शकता, पण माझ्याकडे कापड नव्हता. पण आपल्याकडे अशा प्रकारच्या बॅग्स असतात, कापडी बॅग्स, त्याला व्यवस्थित मी पॅक करून घेतले आणि ती कापडी बॅग आपल्याला या ऑर्गनायझरमध्ये इन्सर्ट करायची आहे. बघा, जो आजूबाजूचा जो एरिया होता ना तो देखील व्यवस्थित आतल्या साईडला खिचल्या गेल्यामुळे पॅक झालेला आहे. आणि बघा, अगदी 10 मिनिटात आपला हा सुंदरसा ऑर्गनायझर रेडी झालेला आहे, जो दिसायलाही छान दिसतो. आणि तुम्ही यामध्ये जर तुमचे कपडे व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवले तर आपलं जे कपाट आहे ते अस्ताव्यस्त होत नाही आणि प्रत्येक वस्तू वेळेवर मिळते. आता बरेच जणांचा प्रश्न असतो की कार्डबोर्ड यूज केल्यामुळे कॉक्रोचेस होतात, तर असा माझा आत्तापर्यंत अनुभव आलेला नाही. जर तुम्ही डायरेक्ट कार्डबोर्ड यूज करत असेल तर कदाचित होऊ शकेल, पण आता गेल्या एवढ्या वर्षापासून मी कार्डबोर्डपासून ऑर्गनायझर यूज करते आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या अलमारीचे भरपूरसे कप्पे या कार्डबोर्डच्याच ऑर्गनायझरपासून भरलेले आहे. फक्त 3 ऑर्गनायझर, यातला जो फर्स्ट ऑर्गनायझर बघू शकता तो ऑर्गनायझर मी ऑनलाईन विकत घेतला होता. त्यानंतर जेव्हापासून मला ही DIYची आयडिया माहिती झाली ना, तर जेव्हाही माझ्याकडे चांगल्या क्वालिटीचं कार्डबोर्ड येते तेव्हा मात्र मी अशा प्रकारचे ऑर्गनायझर बनवत असते.
बरेचदा आपल्या कुठल्या इलेक्ट्रॉनिक वस्तूचं प्लग जळलं की आपण ते फेकूनच देतो. तर माझ्याकडे देखील हे प्लग आहे आणि याचा खूपच मस्त तुम्ही यूज करू शकता. याचा उपयोग मी ॲज अ मोबाईल स्टँड म्हणून करते आणि हा जो प्लग आहे नेहमी माझ्या किचनच्या ट्रॉलीमध्ये ठेवलेला असतो. जेव्हाही मला कुठली रेसिपीज पाहायची असते किंवा कुठले गाणे जरी ऐकायचे असेल तर मी काय करते की जो मोबाईल आहे तो यावर ठेवून देते. बरेचदा काय होतं की आपला ओटा घाणेरडा असतो, त्यावर काही ना काही सांडलं असतं आणि जर असा उभा करून मोबाईल आपल्या ओट्यावर ठेवला तर ओट्याची जी टाईल्स असते ती बरेचदा प्लेन असल्यामुळे जो आपला मोबाईल असतो तो व्यवस्थित स्टडी राहत नाही. अशा वेळेस जर का तुमच्याकडे असा जुना प्लग असेल तर त्याचा उपयोग तुम्ही ॲज अ मोबाईल स्टँड नक्कीच करू शकता. बरेचदा आपल्याकडे अशा प्रकारचे हेअरबँड असतात, मीन्स हेअर क्रंचीस असतात. याच्या काही वापरानंतर तुम्ही बघितलं असेल याची जी इलॅस्टिक असते ना ती लूज होते. इलॅस्टिक लूज झाली की मग हे आपण जर केसांना लावलं तर मग खाली पडून जाणार. तर बघा माझ्याकडे देखील हे दोन हेअर क्रंचीस आहे आणि बघा फाटलेले नाही, फक्त त्याची इलॅस्टिक खराब झालेली आहे. तर झालं की आपण काय करतो की नवीन क्रंचीज विकत घेतो, नवीन हेअरबँड विकत घेतो आणि जुने फेकून देतो. तर त्यासाठी तुम्ही सिंपल अशी ट्रिक फॉलो करू शकता. याच्या ना बाहेरच्या साईडला एका छोट्याशा भागावर अशी शिलाई दिलेली असते, ती शिलाई जस्ट आपल्याला सुईनी ओपन करायची आहे. वाटेल तर तुम्ही यातली जी आतली इलॅस्टिक आहे ती चेंज करून दुसरी इलॅस्टिक इन्सर्ट करू शकता, नाहीतर ती जास्त खराब झालेली नसेल तर तिलाच खिचायचं आहे आणि व्यवस्थित घट्ट बांधून घ्यायचं आहे. व त्यानंतर जिथून शिलाई ओपन केली होती तो भाग व्यवस्थित सुई धाग्याच्या हेल्पने शिवून घ्यायचा आहे. आणि बघा अगदी घरच्या घरी अगदी 5 मिनिटाचं हे काम असतं आणि आपली जी हेअरबो आहे मीन्स हेअर क्रंची आहे तो टाईट झालेला आहे. बरेचदा काय होतं की आपल्याकडे ऑर्गनायझरची कमी पडते, मग तुमच्याकडे अशा वेळेस जर जुने शर्ट असेल ना तर त्यापासून तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने ऑर्गनायझर बनवू शकता. तर इथे जस्ट काय करायचं की शर्टचा जो स्लीव्जवाला एरिया तो कट करायचा आहे आणि खालचा एरिया कट करून जो कट केलेला एरिया आहे त्याला आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्ही रेक्टँगल ऑर्गनायझर रेडी करू शकता. ऑर्गनायझरचा उपयोग तुम्ही ॲज अ साडी कवर म्हणून देखील करू शकता, नाहीतर घरातली कुठलेही छोटे मोठे कपडे ऑर्गनाईज करण्यासाठी देखील करू शकता. बनवायला अगदी सोपा आहे. बरेचदा आपल्याकडे अशा प्रकारचे I cards येतात, तर माझ्याकडे देखील हे 2 I cards होते. पहिले तर मी यांना फेकूनच देणार होते कारण कुठल्याही कामाचे नाही. मग लक्षात आलं की याला जे स्टीलचे लॉक दिलेले आहे, मी स्टीलचे हुक्स दिलेले आहे, ते जर आपण ॲज अ किचन म्हणून वापरले तर आपली जी चाबी आहे ना ती आपण कुठेही लटकवू शकतो या हुकच्या थ्रू. म्हणूनच मी ना ॲज अ किचन होल्डर म्हणून याचा उपयोग केला आहे. आता या हुकच्या थ्रू जी आपली चाबी असते ना ती आपण कुठेही अडकवू शकतो. जसं बरेचदा आपल्या बॅगमध्ये आतल्या साईडला चेन असेल तर तिथे अडकवू शकतो, नाहीतर मग बॅगमधला आतला कप्पा असतो त्याला एक झीप दिलेली असते त्याच्या झीपमध्ये अडकवू शकतो. बरेचदा होतं ना की डायरेक्टली आपण छोटीशी चाबी टाकली तर ती वेळेवर मिळत नाही, या थ्रू आपण ही चाबी कुठल्याही जागेवर अडकवू शकतो.
अशा प्रकारच्या कापडी बॅग तर आपल्या प्रत्येकाच्याच घरी असतात, तर याचा देखील खूप चांगला रियूज तुम्ही करू शकता. आजकाल ना कुठलीही वस्तू असो त्याला ऑर्गनाईज करण्यासाठी मार्केटमध्ये ऑर्गनायझर मिळतातच आणि आपलं काम सोपं होतं, आपली मेहनत वाचते, त्यामुळे आपण प्रत्येक गोष्टीला पैसा खर्च करत असतो. पण अशा छोट्या छोट्या ट्रिक्स वापरून आपण आपला भरपूरसा पैसा वाचवू शकतो. बघा, जस्ट हे जे कापडी बॅग आहे त्याचा वरचा भाग मी कट केलेला आहे, आतल्या साईडला फोल्ड करून व्यवस्थित तो भाग स्टिच करून घेतला, जेणेकरून त्यातून आपण कुठलाही धागा किंवा नाळा टाकू शकू. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपली बॅग रेडी झालेली आहे. बरेचदा आपण मार्केटमधून शूज कवर घेतो, पण ते वॉटरप्रूफ असतात. जर तुम्हाला वॉटरप्रूफ बनवायचं असेल तर मग प्लास्टिकची कॅरी बॅग वापरावी लागेल. पण इथे मला वॉटरप्रूफ बनवायचं नव्हतं, कारण प्रत्येक वेळेसच वॉटरप्रूफची गरज नसते. तर तुम्ही जर झिरो खर्चामध्ये काम करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे देखील या कॅरी बॅगचा यूज करू शकता. आपल्या प्रत्येक लेडीजकडेच बांगड्यांचं भरपूर कलेक्शन असतं, त्यासाठी आपण मार्केटमधून महागडे महागडे ऑर्गनायझर देखील विकत घेतो. पण तुम्ही घरच्या घरी देखील अगदी सिंपल पद्धतीने ऑर्गनायझर बनवू शकता. तर इथे मी काय केलं की माझ्याकडे एक सुंदरसा कार्डबोर्ड बॉक्स होता, अगदी क्वालिटी छान आहे. तर इथे जे आपले पेपर रोल असतात ना, जे सिल्वर फॉईल रोल किंवा फूड रॅप पेपरचे रोल असतात ना, ते रोल घेतले मी आणि त्या रोलला त्या डब्याच्या साईजनुसार कट करून घेतलं. साईडला दोन ना मी गॅप बनवलेले आहे, जेणेकरून हे जे दोन रॉड आहे त्यामध्ये फसला जाईल. आणि त्यानंतर माझ्याकडे ज्याही वस्तू अवेलेबल होत्या त्या वस्तूनेच याला डेकोरेट करण्याचा प्रयत्न केला. तर इथे मी खालच्या साईडला फोम शीट टाकलेली आहे, जी कपड्यामध्ये येते ना तिचाच यूज केलेला आहे. त्याला व्यवस्थित मी एका ब्लाऊज पीसने रॅप करून घेतले आणि त्यानंतर खालच्या बेसला स्टिक करून घेतले. बरेचदा आपल्या काचेच्या बांगड्या असतात, जर हलल्या गेल्या तर तुटू शकतात. आणि साईडला अशा दोन गॅप अटॅच केलेले आहे, जेणेकरून हे रॉड त्यात फसतील. आणि बघा, आपला घरच्या घरी अगदी सुंदर पद्धतीने हा ऑर्गनायझर रेडी झालेला आहे. हा दिसायला सुंदर दिसावा त्यामुळे वरच्या साईडला देखील एका ब्लाऊज पीसने पॅक करून घेतले. आणि बघा, अगदी कमी किमतीत आणि काहीतरी घरी नवीन शिकल्यासारखंही झालं आणि झिरो खर्चात माझं काम देखील झालेलं आहे. सुंदरसा हा आपला बँगल ऑर्गनायझर रेडी आहे. त्यानंतरची नेक्स्ट आयडिया ही देखील अगदी युजफुल आहे आणि कदाचित बरेच जणांना माहिती असेल, कारण हा जो माझा व्हिडिओ होता ना तो खूप जास्त व्हायरल गेला होता शॉर्टमध्ये. आणि एका लेडीजने अख्खं मला कमेंट केली की ताई तुम्ही लोकांना फसवता, इथे तर तुम्ही जुन्या झाडूचा उपयोग दाखवला आहे आणि तिथे लाकडाचे पाय लावलेले आहे. तर ताई, गेल्या 2.5-3 वर्षापासून हे टेबल मी यूज करते आहे. जो छोटा टेबल आहे ना तो मी आत्ता बनवलेला आहे आणि जो मोठा टेबल आहे त्याला तर मला वाटते 4 वर्ष झाली. त्यामध्ये ना मी जे हे प्लास्टिकचे रॉड आहे ना त्यामध्ये देखील सिमेंट टाकलेलं होतं, त्यामुळे ते मोठं ऑर्गनायझर होल्ड करू शकत आहे. आणि खरंच हे युजफुल ऑर्गनायझर आहे. आणि जर कोणाला मी जर सांगितलं नाही की हे जुन्या झाडूपासून बनवलेले आहे ना तर कोणालाच कळणार नाही. अगदी सोपी आयडिया आहे. आणि बघा, जस्ट इथे मी व्हाईट सिमेंट घेतलेलं आहे, ते भिजवलं एका बकेटला, पहिले ऑइलनी ग्रीस करून घेतलं जेणेकरून जो टेबल आहे तो इझिली निघेल. आणि त्यानंतर झाडूचे होल्डर असतात, मीन्स हँडल असतात, ते मी त्यामध्ये टाकलेले आहे. आणि बघा अगदी सोप्या पद्धतीने आपला हा DIY table ready झालेला आहे. पण मी पहिले सांगते की यावर बसता येत नाही, तुम्ही ॲज अ डेकोरेशन पर्पज याचा उपयोग करू शकता. तुम्ही नेहमीच माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये हॉलमध्ये याला बघितलं असेल आणि मोठ्या मोठ्या प्लांटरनेच मी याला डेकोरेट केलेलं आहे. आणि जोपर्यंत घरात कुठल्याही व्यक्तींना मी सांगत नाही की हे ऑर्गनायझर मी बनवलेलं आहे तोपर्यंत कोणाला कळतही नाही. कारण मागच्या व्हिडिओमध्ये देखील एकाचं कमेंट आलं होतं की ताई तुम्ही हा छोटासा टेबल कुठून विकत घेतला, त्यामुळे विचार केला की या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत आणखी एकदा ही आयडिया शेअर करावी. अशा प्रकारचे तर प्लास्टिक कंटेनर आपल्या प्रत्येकाच्या घरी कधी ना कधी येतच असतात. तर हे जे कंटेनर होतं ना याला झाकण नव्हतं, त्यामुळे मी याचा डायरेक्टली यूज करू शकत नव्हते. विचार केला की याचा जर उपयोग आपल्याला आपल्या ड्रॉवरमध्ये करता येईल तर इथे मी हा कार्डबोर्ड बॉक्सचा डब्बा बघितला. यामध्ये ना भरपूरशा छोट्या छोट्या वस्तू ठेवलेल्या होत्या, एकत्र त्या दिसायलाही छान दिसत नव्हत्या आणि मग वेळेवर मिळणारही नाही. त्यामुळे ज्या इम्पॉर्टंट वस्तू होत्या ना त्या मी या ट्रेमध्ये टाकलेल्या आहे आणि तो ट्रे मी त्या बॉक्समध्ये फसवून बघितला तर व्यवस्थित फसलेला आहे आणि खालच्या वस्तू देखील काढणे खूप सोपे होते. तर अशा प्रकारे तुम्ही घरातल्या वस्तू ऑर्गनाईज करू शकता. तुम्हाला माझ्या भरपूरशा व्हिडिओजमधून सांगत असते की जिथे खरंच पैसा खर्च करायची गरज आहे ना तिथेच खर्च करा, अनावश्यक खर्च करण्यात काही अर्थ नाही. कारण महागाईच एवढी वाढलेली आहे, तोच अनावश्यक पैसा जर आपण एखादी गोल्ड खरेदी करण्यात किंवा घरासाठी आवश्यक असलेली वस्तू खरेदी करण्यात केली तर तेवढीच आपली सेव्हिंग होईल. तर बघा इथे देखील माझ्याकडे हे प्लास्टिकचं कंटेनर होतं, तर दिसायला अगदी छान होतं आणि त्याचं झाकण तुटलं होतं. इथे मी काय केले की माझ्याकडे काही ज्या दोऱ्या उपलब्ध होत्या जूटच्या किंवा थ्रेडच्या व्हाईट दोऱ्या, त्या व्यवस्थित मी स्टिक करून घेतल्या. तर बघा आपला सिंपलसा असा जूट प्लांटर रेडी आहे. त्याच्या खालची मॅट देखील मी एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केली होती आणि हा कॉर्नर खरंच माझा खूप सुंदर दिसतो. माझे बरेचसे व्हिडिओ मी या कॉर्नरसमोरच शूट करते. त्याचप्रमाणे अशा पेंटच्या बकेट आपण ना घरातलं पाणी वगैरे ठेवण्यासाठी वापरतो, म्हणजे बरेच जण कपडे धुण्यासाठी वगैरे वापरतात. तर तुम्ही बघितलं असेल की माझ्या लिव्हिंग रूममध्ये भरपूरसे मोठमोठे प्लांटर्स ठेवलेले आहे. बरेचदा हे प्लांटर्स खूप महागडे असतात, प्रत्येकजणच अफोर्ड करू शकत नाही. मला देखील ना एक जूटचं प्लांटर विकत घ्यायचं होतं, ऑनलाईन खूप जास्त महागडं होतं आणि विचार केला की डायरेक्टली जूट प्लांटरमध्ये जर मी डायरेक्टली प्लांट ठेवला तर ते ओलं होईल. त्यामुळे मी काय केलं की ही जी बकेट होती त्याचा वरचा भाग कट करून घेतला आणि जी ही जूटची दोरी आहे ती वेणी घातलेली आहे, मीन्स वेणी आहे, ती ऑनलाईन मी मागवली आणि जस्ट ग्लूगनच्या हेल्पने मी स्टिक केली. अगदी अर्धा पाऊण तासातच माझा हा प्लांटरही रेडी झाला. बघा बनवायलाही सोपी आहे आणि दिसायलाही किती सुंदर दिसतोय, कोणाला वाटणारही नाही की हा प्लांटर घरीच रेडी केलेला आहे.
बरेचदा आपल्याकडे अशा प्रकारचे धागे येतात, तुम्ही बघू शकता हे इलॅस्टिकेटेड धागे आहे. पहिले तर मला वाटलं की याचा काहीच उपयोग होणार नाही, मग विचार आला की आपल्याकडे ना असे बरेचदा घरी घालायसाठी नाईट पॅन्ट असतात आणि त्याचा जो खालचा बॉटमचा एरिया आहे तो ना फरशीला टच होतो आणि आपला पॅन्ट तर वरतून खराब होत नाही, मात्र खालचा भाग ना खूप जास्त खराब होतो, इवन भरपूर जास्त वॉश केल्यामुळे तो फाटूनही जातो. तर माझ्याकडे देखील हा नाईट पॅन्ट होता आणि बघू शकता खालचा जो बॉटम एरिया आहे ना तो घाण झालेला आहे, कारण तो बरेचदा आपल्या फरशीला टच होतो. तर इथे मी काय केलं, जो बॉटम एरिया असतो ना त्यामध्ये ऑलरेडी गॅप असते कारण शिलाई मारलेली असते, त्याला जस्ट एक छोटीशी कट केलेली आहे. कटमधून मी एक सेफ्टी पिनच्या हेल्पने ही इलॅस्टिक इन्सर्ट करून घेतली आणि व्यवस्थित इलॅस्टिक बांधून घेतली, जेवढं मला टाईट हवं ना त्यानुसार. आणि बघा अशा प्रकारे पॅन्ट मार्केटमध्ये देखील मिळतात व जर का हेच काम करायला आपल्याला टेलरकडे जावं लागलं तर 100 रुपयाहून तर कमी तो घेणारच नाही. आणि अशा प्रकारे टाकाऊ वस्तूचा वापर करून देखील आपण घरच्या घरी आपल्या ज्या छोट्या छोट्या समस्या असतात त्यांना सोडवू शकतो. त्यानंतर माझ्याकडे हा एक बॉक्स होता, बघू शकता याच्या कार्डबोर्डची क्वालिटी खूप छान आहे. तर साईडला जो मी फोटो लावलेला आहे त्यानुसारच याला कार्डबोर्डचं झाकण दिलेलं होतं. विचार केला की याच्यापासून जर आपल्याला अशी लॉन्ड्री बॅग बनवता आली तर मी काय केलं की माझ्याकडे जेही चांगले कपडे उपलब्ध होते, मीन्स माझ्याकडे अशा प्रकारचा एक पैजामा होता, त्याला व्यवस्थित कट करून घेतलं. ग्लूगनच्याच हेल्पने मी ही लॉन्ड्री बॅग बनवलेली आहे. आतल्या साईडला मी काय केलं की एक माझ्याकडे जुना पेटीकोट होता आणि अशा प्रकारची एक बेडशीट होती, ती बेडशीट स्टिक केलेली आहे. बघा आपली ही सुंदरशी लॉन्ड्री बॅग रेडी आहे. तुम्ही वाटेल तर यामध्ये कपडे स्टोअर करा, नाहीतर मग घरात जर लहान मुले असतील ना तर त्यांच्या टॉईजचा खूप जास्त पसारा होतो, तर तो पसारा ऑर्गनाईज करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या लॉन्ड्री बॅगचा यूज करू शकता. तुम्ही वाटेल तर याला कुठल्या लेसने वगैरे डेकोरेट करू शकता. तर मी देखील याला येलो कलरच्या लेसने डेकोरेट केलेले आहे, जेणेकरून यावर काही जॉईंट्स वगैरे लागलेले आहे. मी माझ्या मुलीचे टॉईज ऑर्गनाईज करण्यासाठी या लॉन्ड्री बॅगचा उपयोग करणार आहे. बघा बनवायला किती सोपं आहे, कोणीही बनवू शकतो. जस्ट आपल्याला त्या आकारानुसार आपले कपडे कट करायचे आहे आणि स्टिक करायचे आहे. ही शेवटची वस्तू अगदी युजफुल, प्रत्येकाच्या घरी असते आणि खरंच आपण ही वस्तू फेकूनच देतो, पण याचा उपयोग देखील तुम्ही घरातली बरीचशी वस्तू प्रोटेक्ट करण्यासाठी यूज करू शकता. जसं आपल्या घरातल्या भरपूरशा वस्तू डायरेक्ट फरशीला टच असतात, त्यामुळे त्याचा बेस लवकर खराब होऊ शकतो. मग अशा वेळेस त्याच्या बेसला तुम्ही अशा प्रकारे 4 भागाला हे झाकण चिपकवू शकता, जेणेकरून ते डायरेक्ट फरशीला टच होणार नाहीत.